शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज हवामानामध्ये अचानक मोठा बदल घडून येणार आहे. हवामान आज पावसाला पोषक असे असणार आहे. विजांचा कडकडाट होईल आणि मुसळधार पाऊस काही जिल्ह्यात बरसू शकतो. चला तर हवामानाविषयी छोटेसे अपडेट पाहूयात. तत्पूर्वी चॅनलला जर नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज लातूर, नांदेड, सोलापूर, अकलूज, इकडे पुसद, चंद्रपूर, नागपूर, गोंदिया या जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस होऊ शकतो. दुपारनंतर वातावरण बदल होऊन चांगला पाऊस होण्याची अपेक्षा आहे. तिकडे देसाईगंज, भंडारा, मकोना, उमरेड, वर्धा, यवतमाळ, उमरेड, पुसद, हिंगोली, जिंतूर, परभणी, परळी, माजलगाव, बीड जिल्हा, केज, बीड, जामखेड, बार्शी, पेठ, लातूर, उदगीर या ठिकाणी दुपारनंतर अचानक हवामानामध्ये मोठा बदल होऊन मुसळधार पाऊस होऊ शकतो. तिकडे वैराग, बार्शी, पंढरपूर, सोलापूरचा उत्तर भाग, जत, सांगली, कोल्हापूर, विटा, कराड, निपाणी इत्यादी भागामध्ये पाऊस होण्याची अपेक्षा आहे. इकडे राजापूर, कोकणामध्ये चिपळूण, सातारा, जेजुरी, पुणे, दौंड, खेड, खोपोली, जुन्नर, नाशिकमध्ये जुन्नर या ठिकाणी चांगला पाऊस होऊ शकतो. दुपारनंतर अहमदनगर जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तिकडे करमाळा या भागामध्ये सुद्धा अतिमुसळधार पाऊस होण्याची अंदाज हवामान खात्याने वर्तवले आहे. इकडे वैजापूर, औरंगाबाद, चाळीसगाव, सिल्लोड या ठिकाणी सुद्धा अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो. धुळे जिल्ह्यामध्ये पारोळा, साक्री या ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो. शिरपूर, नंदुरबार, नवापूर, पारोळा या ठिकाणी सुद्धा मुसळधार पाऊस होऊ शकतो. ही होती हवामानाविषयी छोटीशी अपडेट. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.